आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Ahmednagar जिल्ह्यातील कोपरगाव येथून चोरी करून आणलेली मोटरसायकल नाशिकला सापडली आणि चोरटेही जेरबंद झाले. चोरीची मोटरसायकल वापरणारा रवींद्र धाकुसू भोये, वय 23, राहणार अंबड, कोपरगाव येथून मोटरसायकल चोरी करून नाशिक येथे आणला असा संशयित सूरज सुभाष पवार, राहणार कोपरगाव, यास नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पोलीस अंमलदारांनी जेरबंद करत मोटरसायकल हस्तगत केली. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.